कार मित्रांनो सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये मेडिकल कॉलेज पदभरती जाहिरात पाहणार आहोत जाहिरात सविस्तर पाहूया पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन मेडिकल एज्युकेशन ट्रस्ट भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटल मंगळवार पेठ पुणे रजिस्टर नंबर डेट टेलिफोन नंबर ईमेल ॲड्रेस दिला आहे ॲडव्हर्टाइजमेंट फॉर फॅकल्टी पोझिशन ही जाहिरात फॅकल्टी पोझिशनकरिता आहे पुणे म्युनिसिपल कार्पोरेशन मेडिकल एज्युकेशन ट्रस्ट भारतरत्न बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटल पुणे इन्व्हाइट्स अप्लिकेशन फॉर द पोस्ट ऑफ सिनियर रेसिडंट ट्यूटर अँड ज्युनियर रेसिडेंट इन फॉलोईंग डिपार्टमेंट्स इन द मेडिकल कॉलेज मेडिकल कॉलेजमध्ये खालील पदांकरिता सिनियर रेसिडंट ट्यूटर आणि ज्युनियर रेसिडेंट या पदाकरिता अर्ज मागवण्यात येत आहे द फॉलोईंग पोस्ट आर ऑन ए टेम्पररी बेसिस फॉर वन ट्वेंटी डेज ओनली खालील पद किंवा खालील जागा या टेम्पररी बेसिसवर भरण्यात येत आहे एकशे वीस दिवसाकरिता थ्रू वॉक इन -in इंटरव्ह्यू प्रत्यक्ष मुलाखत आहे ॲट भारतरत्न बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटल मुलाखतीचे ठिकाण आहे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटल पेठ पुणे फोर डबल वन झिरो डबल वन पदाचे नाव सिनियर रेसिडंट सिरियल नंबर डिपार्टमेंट पोस्ट सिरियल नंबर वन डिपार्टमेंट जनरल मेडिसिन पोस्ट एकूण तीन जागा सिरियल नंबर टू डिपार्टमेंट ऑफस्टेट्रिक्स अँड गायनाकॉलॉजी एक जागा सिरियल नंबर थ्री डिपार्टमेंट ई एन टी एक जागा सिरियल नंबर फोर रेडिओ डायग्नोसिस दोन जागा सिरियल नंबर फाईव्ह इमर्जन्सी मेडिसिन एकूण सात जागा टोटल चौदा जागा त्यानंतर आहे पदाचे नाव ट्यूटर सिरियल नंबर वन डिपार्टमेंट आहे बायोकेमिस्ट्री सिरियल नंबर टू सॉरी सिरियल नंबर वन डिपार्टमेंट बायोकेमिस्ट्री एक जागा सिरियल नंबर टू डिपार्टमेंट मायक्रोबायोलॉजी एकूण तीन जागा सिरियल नंबर थ्री डिपार्टमेंट आहे कम्युनिटी मेडिसिन एकूण तीन जागा सिरियल नंबर फोर डिपार्टमेंट फोरेन्सिक मेडिसिन एक जागा सिरियल नंबर फाईव्ह फिजिओलॉजी एक जागा टोटल जागा आहे ट्युटरसाठी नऊ जागा त्यानंतर आहे ज्युनियर रेसिडंट पदाचे नाव आहे ज्युनियर रेसिडंट सिरियल नंबर वन डिपार्टमेंट जनरल मेडिसिन दोन जागा सिरियल नंबर टू डिपार्टमेंट आहे पेडियाट्रिक्स तीन जागा सिरियल नंबर थ्री डिपार्टमेंट जनरल सर्जरी एकूण दोन जागा सिरियल नंबर फोर डिपार्टमेंट आर्थोपेडिक्स एकूण दोन जागा सिरियल नंबर फायू डिपार्टमेंट आहे ऑब्स्टेटिक्स अँड गायनाकॉलॉजी एकूण सहा जागा सिरियल नंबर सिक्स डिपार्टमेंट ई एन टी एक जागा सिरियल नंबर सेवन रेस्पिरेटरी मेडिसिन एक जागा टोटल जागा आहे ज्युनियर रेसिडंटच्या सतरा जागा एकूण सतरा जागा मुलाखत दिनांक आहे पहा दिलेला आहे इंटरव्ह्यू डेट चोवीस बारा दोन हजार चोवीस म्हणजे चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला इंटरव्ह्यू आहे इंटरव्ह्यू ॲट एलेवन ए एम सकाळी अकरा वाजता मुलाखत आहे कॅन्डिडेट टू बी प्रेझेंट फॉर डाक्युमेंट स्क्रुटिनी ॲट नाईन एम तर उमेदवार डाक्युमेंट स्क्रुटिनीसाठी नऊ वाजता उपस्थित राहतील किंवा उमेदवारांना डॉक्युमेंटच्या स्क्रुटिनीसाठी नऊ वाजता उपस्थित राहायचं आहे इन्फॉर्मेशन सूचना इफ एम डी अब्लिक यम एस अब्लिक डी एन बी कॅन्डिडेट्स आर अवेलेबल फॉर द पोस्ट ऑफ ट्यूटर ट्यूटर या पदासाठी एम डी एम एस डी एन बी कॅन्डिडेट्स अवेलेबल झाल्यास अपॉइंटमेंट ऑर्डर्स विल बी इश्यूड फॉर द पोस्ट ऑफ सिनियर रेसिडेंट्स अपॉइंटमेंटचा जो काही ऑर्डर आहे तो सिनियर रेसिडेंट्स म्हणून मिळणार आहे ॲज पर द नॅशनल काउन्सिल ऑफ मेडिकल सायन्सेस नॅशनल काउन्सिल ऑफ मेडिकल सायन्सेसनुसार जर ट्विटर म्हणून जर अवेलेबल झाले कैंडिडेट्स एम डी एम एस डी एन बी पात्रताधारक उमेदवार ट्विटर म्हणून जर अवेलेबल झाले तर त्यांना ही पोस्ट सिनियर रेसिडेंट्स म्हणून मिळणार आहे नॅशनल काउन्सिल ऑफ मेडिकल सायन्सेसच्या रूल्सनुसार टीचर एलिजिबिलिटी क्वालिफिकेशन रूल्स डिटेल इन्फॉर्मेशन अबाउट द एबो पोस्ट ॲडव्हर्टाइजमेंट अप्लिकेशन प्रोसिजर्स एज लिमिट एज्युकेशनल क्वालिफिकेशन अँड अदर डिटेल्स आर अवेलेबल ऑन द वेबसाईट ऑफ पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन तर सर्व डिटेल्स वरील पदाकरिता अर्जाच्या प्रोसिजरकरिता एज लिमिट करता एज्युकेशनल क्वालिफिकेशन करता आणि इतर डिटेल्ससाठी या सर्व डिटेल्स पुणे म्युनिसिपल च्या या दिलेल्या वेबसाईटवरती अवेलेबल आए। after, आहे कॅन्डिडेट शूड अप्लाय आफ्टर पर युजिंग इट केअरफुली उमेदवार हे सर्व डिटेल्स काळजीपूर्वक वाचून घेतल्यानंतरच त्यांनी अप्लाय करायचं आहे डॉक्टर शिल्पा प्रतिनिधी डीन इन्चार्ज भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटल पुणे जाहिरात क्रमांक एक ऑब्लिक एक uh, हजार सत्त्याण्णव दिनांक वीस बारा चोवीस uh, दोन हजार चोवीस